सांगलीमध्ये हिट अँड रनची थरारक घटना घडलेली आहे. बेकदर कार वाहन चालकाने रस्त्यावरील 8 ते 10 दुचाकींना उडवलेले आहे. याबाबत घटनास्थळावरून अशी माहिती मिळालेली आहे की गाडी चालवणारे पाटील हा आटपाडी तालुक्यातील असून त्याच्या ताब्यात आलिशान गाडी आहे. माधवनगर ते बुधगाव रस्त्यावर आज रात्री 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास तो निघालेला असताना वसंतदादा कारखान्यासमोरील एका दुचाकीला त्याने धडक दिली. त्यानंतर या रस्त्यावर जे कोणी आडवे येणाऱ्या 8 ते 9 वाहनांना त्याने जोराने धडक दिली, असे बघणाऱ्या प्रत्यक्षदर्शी लोकांनी सांगितले आहे. बुधगाव येथे एका मोटरस्वाराला त्याने अक्षरशः फरफटत नेले. या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला तर अनेक दुचाकीचे मोठे नुकसान झालेले आहे. शेवटी नागरिकांनी पाठलाग करून त्या भरधाव गाडीला खोतवाडीकडे नेले. त्यावेळी खोतवाडी गावाच्या स्वागत कमानीला गाडी धडकल्याने ही गाडी शेतात गेली. माधवनगर बुधगावच्या गावकऱ्यांनी कारचा पाठलाग करून या चालकाला पकडले. या गाडीमध्ये चालक व महिला असे दोघे जण होते आणि ते दोघेही जखमी झालेले आहेत. याची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण चौगुले हे त्यांच्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी तत्काल दाखल झाले. तोपर्यंत घटनास्थळी 1000 ते 1500 लोकांचा जमाव जमा झालेला होता. पाटील यांनी गाडीचा दरवाजा उघडला नसल्याने संतप्त जमावाने त्यांच्या गाडीची तोडफोड केली. पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यानंतर त्यांनी जमावाला बाजूला करत चालकाला ताब्यात घेतलेले आहे. त्याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. तर इतर जखमींपैकी 2 ते 3 जणांची प्रकृती गंभीर असल्याचे कळत आहे. रात्री उशिरा सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पोलीस उपनिरीक्षक विमला यम यांनी पोलीस ठाण्याला भेट देऊन या घटनेची माहिती घेतली.